नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. बहिणींनो, काही प्रश्न विचारले होते, तुमच्या मनामध्ये होते की केंद्राने आठवा वेतन आयोग लागू केलेला आहे का, अंगणवाडी सेविकांना या आठव्या वेतन आयोगाचा लाभ होणार आहे का, एकंदरीत किती कर्मचाऱ्यांना या आठव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे, राज्य सरकार कधीपासनं आठवा वेतन आयोग लागू करणार आहे, जर पगार वाढली तर ती किती रुपयांनी आणि कधीपासनं वाढेल, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होईल आणि अंगणवाडी मदतनीस ताईंना कधीपासनं खऱ्या अर्थानं पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा फायदा होईल. त्यामध्ये गुजरातच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार जशा पद्धतीनं ग्रॅज्युटीचा म्हणजे उपदानाचा लाभ मिळतो, तर तो खरंच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना कधीपासून लागू होणार आहे. बहिणींनो बघा, पहिला प्रश्न होता की खरंच केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने आठवा वेतन आयोग लागू केलेला आहे का? तर बहिणींनो बघा, त्या ठिकाणी 16 जानेवारी 2025 रोजी म्हणजे याच वर्षी केंद्र शासनाने आठवा वेतन आयोगाची स्थापना केलेली आहे. परंतु 16 जानेवारीनंतर त्या संदर्भामध्ये अध्यक्षांची आणि त्या आयोगामधील सदस्यांची नेमणूक अद्यापपर्यंत केलेली नाही आहे. त्यामुळं आठवा वेतन आयोग जरी पुढच्या वर्षी त्या ठिकाणी लागू होईल तरीसुद्धा त्या संदर्भामधली जी समिती असते ती अद्यापर्यंत गठीत व्हायची आहे आणि त्याच्यामध्ये टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे शर्ती आणि अटी आणि नियम ज्याला आपण सोप्या शब्दामध्ये म्हणतो, तर ते सुद्धा आणखी डिसाईड व्हायचं बाकी आहे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे एका खात्याचे जे सचिव आहेत आदरणीय मनोज दादा, त्यांनी असं सांगितलं की मनोज गोविल यांनी सांगितलेलं आहे की 2025 आणि 26 हे जे आर्थिक वर्ष आहे त्या आर्थिक वर्षामध्ये आठवा वेतन आयोगाचा कुठल्याही पद्धतीचा परिणाम हा शासकीय तिजोरीवरती पडणार नाही आहे. याचा अर्थ काय बहिणींनो की तुम्हाला त्या ठिकाणी सध्या तरी आठवा वेतन आयोग ह्या वर्षी लागू होणार नाही आहे. मग त्यांनी असं सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून जर समजा लेट झालं तर मग 1 एप्रिल 2026 पासून, आणि जर समजा भारताची इनकेस आर्थिक परिस्थिती जर समजा थोडीशी डामाडोल झाली कुठल्याही कारणामुळे तर मग 1 जानेवारी 2027 पासून हा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. आता बघा, संपूर्ण जर देशाचा आपण विचार केला तर बहिणींनो त्या ठिकाणी 50 लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि 65 ते 68 लाख हे निवृत्ती वेतनधारक आहेत. आता सध्या जो किमान पगार आहे, कमीत कमी पगार आहे तो 18,000 रुपये मिळतो. तो जर समजा आठवा वेतन आयोग लागू झाला तर तो पगार वाढून 41,000 ते 51,480 पर्यंत वाढणार आहे. म्हणजे हा पगार डिसाईड करण्यासाठी जो फिटमेंट फॅक्टर असतो, बघा मी काय शब्द वापरतोय, फिटमेंट फॅक्टर, तर हा फिटमेंट फॅक्टर 2.28 पासून 2.86 पर्यंत होईल आणि याचा परिणाम निश्चितच पगारावरती होईल, महागाई भत्त्यावरती होईल, त्याच्यावरती विलिनीकरणावरती होईल आणि सुधारित पेन्शन जो आहे तर लाभ 100% त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. आता जर आपण अंगणवाडीचा जर विचार केला बहिणींनो तर बघा, एकंदरीत संपूर्ण भारतामध्ये 13,48,135 अंगणवाडी केंद्र आहेत. जर आपण विचार केला की साधारणतः पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती जो केंद्राकडे डेटा आहे तर त्याच्यानुसार पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती नोंदणीकृत अंगणवाड्यांची संख्या किती आहे, 13.96 लाख, म्हणजे साधारणतः जवळपास 14 लाखाच्या जवळपास आहे. आणि आपण जर विचार केला तर 13,48,135 अंगणवाडी सेविका आहेत आणि 10,23,068 एवढ्या मदतनीस सध्या भारतामध्ये काम करत आहेत. तर तुम्हाला माहीत असेल की 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला होता की गुजरातमध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस ताई आहेत तर त्यांना ग्रॅज्युएटी कुठल्याही पद्धतीने द्यायची, म्हणजे उपदान जे आहे तर ते द्यावंच लागेल. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने हा जो 2022मध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला होता त्या 2022च्या निर्णयाचा आधार घेऊन संपूर्ण देशामधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना जर समजा किमान वेतन जरी दिलं तरीसुद्धा त्यांचा कमीत कमी पगार हा 8व्या वेतन आयोगाच्या नुसार जर आपण बघितलं तर सुरुवातीला 18,000 म्हणजे सध्यासुद्धा 18,000 मिळतो, तो वाढून किती होईल 41,000 ते 51,480 रुपयांपर्यंत होईल. बघा आता हा जे नियम आहे ते सगळे कर्मचाऱ्यांसाठी लागू आहेत, परंतु आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांचं जर पद आपण विचार लक्षात घेतलं तर ते मानधनावरती असणारं हे जे पद आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो की मानद कार्य म्हणजे कार्यकर्त्या म्हणून त्यांना ओळखलं जातं अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना. आता ते कर्मचाऱ्यांचा दर्जा सध्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना लागू नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये वेतन आयोगाच्या जर शिफारसी जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना जर लागू झाल्या तर बहिणींनो त्या ठिकाणी किमान वेतन जे आहे ते 51,480 रुपयापर्यंत जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. कारण की हा जो सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे फिटमेंट फॅक्टर हा 2.28 ते 2.86 पर्यंत असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे टर्म्स ऑफ रेफरन्स आहेत म्हणजेच बघा, जर समजा केंद्र शासनाने 8वा वेतन आयोग लागू केल्याच्या नंतर जर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये इतकी मोठी तफावत त्यांनी वाढ होत असेल तर मानधन तत्वावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा निश्चितच याचा 100% फायदा होणार आहे. तर मग हा फिटमेंट फॅक्टरनुसार केंद्र शासनाने जर समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार हा मूळ बेसिक जर समजा 41,000पर्यंत वाढवलेला असेल थेट 18,000 रुपयापर्यंत, तर ही प्रचंड मोठी वाढ आहे, 2 ते 2.5 पटींची वाढ आहे. तर सध्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना सध्याचा जो पगार मिळतो बहिणींनो तुम्हाला माहिती आहे 15,000 रुपये आणि 7,500 रुपये. तर त्याच्यामध्ये जर 2 ते 2.5 पटीची जर वाढ केली तर 100% अंगणवाडी सेविका ताईंना मला असं वाटतं की 28,000 ते 32,000 रुपयांच्या मध्ये दरम्यान त्यांना पगार मिळायला पाहिजे. आणि अंगणवाडी मदतनीस ताई जे आहेत तर त्यांना 15,000 रुपयापासून 18,000 रुपयापर्यंतचा पगार 100% 8व्या वेतन आयोगाच्या नियमानुसार लागेल. आता याच्यामध्ये दोन महत्त्वाचे फॅक्टर आहेत, कारण की अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस यांचा जो पगार आहे तर तो राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्ही मिळून करत असतात. आता केंद्र शासनाचा वाटा आणि राज्य शासनाचा वाट्याचा जर आपण विचार केला तर केंद्र शासन हे आधी 8वा वेतन आयोग लागू करेल, राज्य शासन मग स्वतःची आर्थिक परिस्थिती पाहून नंतर वेतन आयोग लागू करेल. ह्या दोन्ही परिस्थितींचा जर आपण विचार केला तर एकदा जर समजा केंद्र शासनाने निर्णय घेतला तर तो राज्य शासनाला सुद्धा बंधनकारक असतो. त्यामुळं आज ना उद्या हा 100% निर्णय होणार आहे. तर मला असं वाटतं की साधारणतः जानेवारी 2027 पर्यंत अंगणवाडी सेविकाताईंचा पगार हा हमखास 30,000 रुपयापर्यंत होईल. किती रुपयापर्यंत? 30,000 रुपयापर्यंत.
सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, तर ह्या समितीमधल्या अध्यक्षांची आणि समितीवरील सदस्यांची नेमणूक अद्यापपर्यंत झालेली नाही आहे. त्यामुळं सध्या ह्या संदर्भामधल्या ज्या चर्चा आहेत किंवा मी अनेक यूट्यूबला व्हिडिओ बघितलेले आहेत की ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना 8वा वेतन आयोग लागू झालेला आहे. तर बघा बहिणींनो, थेट तुम्हाला 8वा वेतन आयोग लागू होणार नाही, कारण की आपला जे पद आहे तर ते कर्मचाऱ्यांच्या श्रेणीमध्ये नाही, तर ते मानधन तत्वावरती असलेला पद असल्याकारणामुळे तुम्हाला मानद कार्यकर्ते असं म्हणून ओळखलं जातं. अशा परिस्थितीमध्ये जर समजा केंद्र शासनाने जर किमान वेतन कायदा केला तर त्या नवीन वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार आणि वाढत्या महागाईनुसार, बदलत्या जगानुसार आपल्याला सर्वसामान्य जीवन जगण्यासाठी जेवढा काही खर्च लागतो त्याचा जर आपण विचार केला बहिणींनो, तर 100% मी तुम्हाला सांगतो की तुमचा हा पगार 30,000 रुपयापर्यंत 100% होणार आहे. 28,000 ते 33,000 रुपयांच्या दरम्यान. माझा शब्द लिहून घ्या, तुम्हाला एवढा पगार मिळायलाच पाहिजे. मुळात मला असं वाटतं की तुमचा पगार हा यापेक्षाही अधिक असायला पाहिजे. आणि मदतनीस ताई ज्या आहेत त्यांचा पगार हमखास हा 15,000 रुपये ते 20,000 रुपयांच्या दरम्यान असणार आहे. मला काय वाटतं माहिती आहे का की किमान ज्या मदतनीस ताई आहेत त्यांना 30,000 रुपये पगार मिळायला पाहिजे, किमान 1,000 रुपये तरी त्यांना त्यांच्या खात्यावरती यायला पाहिजेत एका दिवसाचे, कारण की बघा त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा लाभ सध्या मिळत नाही आहे. जर गुजरातच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे तर त्या सुप्रीम कोर्टाच्या शिफारसीनुसार जर केंद्राने जर कायदा बनवला तर त्या राज्य सरकारला सुद्धा फॉलो करावा लागतो. आता बघा, साधारणतः 13 ते 14 लाख संपूर्ण देशामध्ये अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. यांची आंदोलनं, यांची निदर्शनं होतात, परंतु ती वेगवेगळ्या वेळेला होतात, वेगवेगळ्या ठिकाणी होतात आणि त्यामुळं एकजूट अंगणवाडी सेविका ताईंची आणि मदतनीस ताईंची कुठेतरी दिसून येत नाही. परंतु संपूर्ण देशामध्ये अंगणवाडी संघटना खूप मोठ्या प्रमाणावरती कार्यरत आहेत आणि त्यांचा सातत्याने हा प्रयत्न सुरू आहे की तुम्हाला सुद्धा कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा आणि तुम्हाला सुद्धा इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे सगळ्या सुविधा मिळाव्यात. परंतु सध्या त्या संदर्भामधला लढा हा अजूनही सुरूच आहे. बहिणींनो, ही जी मी तुम्हाला माहिती आज दिली तर ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू नका, परंतु मी जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मात्र मला नक्की कळवा. यासोबतच तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा <coughs> आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण की त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्हाला फार भारी वाटतं. खूप खूप धन्यवाद.